नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अगदी खमंग कुरकुरीत गाड्यावर मिळतात तशी कांदा भजी कशा पद्धतीने बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत आणि कांदे आपल्याला अशा पद्धतीने उभे लांब लांब पातळ काप करत चिरून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अतिशय जाड न चिरता अगदी पातळ असे आपल्याला या कांद्याचे काप करून घ्यायचे आहेत. तर कांदा आपण पातळ चिरल्यामुळे आपली जी भजी असतात ती अगदी कुरकुरीत होतात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे दोन कांदे चिरून घेतलेले आहेत. नंतर आपण हे चिरलेले कांदे एका बाउलमध्ये ट्रान्सफर करणार आहोत आणि पूर्ण याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला अशा पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. नंतर पाकळ्या मोकळ्या करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ. तर जितकं मीठ लागेल तितकं संपूर्ण मीठ मी या कांद्यालाच लावून घेणार आहे. तर इथे मी मीठ घातलेलं आहे आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे मीठ आपण टाकलेलं आहे ते व्यवस्थित कांद्याला लावून घ्यायचं आहे. नंतर आपण यामध्ये अजिबात मीठ घालणार आहोत. जितकं भज्यांना मीठ लागणार आहे तितकं अंदाजानुसार आपल्याला यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. तर मीठ ॲड करून झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण साधारण दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे. आपण हे भजे बनवताना थेंबभरही पाणी वापरणार नाही आहे किंवा सोडा देखील आपल्याला यामध्ये वापरायचा नाही आहे. आपण हे जे कांद्याला मीठ लावून ठेवलेलं आहे त्याचंच भरपूर प्रमाणात असं पाणी सुटतं, तर त्यातच आपल्याला पीठ भिजवायचं आहे. इथे मी एक चमचाभर लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर पाव चमचा हळद टाकलेली आहे. एक मोठा चमचा मी इथे ओवा टाकलेला आहे. नंतर आपल्याला यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे. तर हिंग टाकल्यामुळे भजी खाल्ल्यानंतर आपल्याला बाधत नाहीत. आणि त्यानंतर मी इथे एक मोठा चमचा जे धने असतात ते असे जाडसर वाटून घेतले होते, ते धने देखील मी यामध्ये टाकलेले आहे. धने टाकल्यामुळे भज्यांना खूप अतिशय अशी छान चव येते. आणि हे सर्व आपण व्यवस्थित जे साहित्य टाकलेलं आहे ते कांद्याला लावून घेणार आहोत. आणि नंतर आपल्याला यामध्ये बेसन पीठ ॲड करायचं आहे. तर यामध्ये मी तांदळाच्या पिठाचा देखील वापर केलेला नाही, तरी देखील आपले हे भजे अगदी मस्त कुरकुरीत होणार आहेत. तर इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. हिरव्या मिरच्या ह्या ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला आवडत असतील तर टाका किंवा नाही टाकल्या तरीही चालतील. नंतर हे देखील मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे मी साधारण एक कप बेसन घेतलेलं आहे. हे बेसन पीठ मी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे आणि जसं लागेल तसं आपल्याला हे बेसन पीठ या कांद्याच्या मिश्रणामध्ये ॲड करायचं आहे. अगदी सुरुवातीलाच आपल्याला जास्त पीठ यामध्ये ॲड करायचं नाही आहे. कांद्याला जेवढं पाणी सुटलेलं आहे त्यामध्ये जितकं मावेल तितकं आपल्याला बेसन पीठ थोडं थोडं यामध्ये ॲड करत मिक्स करत जायचं आहे.
तर आधी मी दोन चमचे बेसन यामध्ये टाकलं होतं, आता आणखीन दोन चमचे मी यामध्ये बेसन टाकत आहे. तर अतिशय पातळ किंवा एकदम घट्ट पीठ न करता आपल्याला असं मध्यम कन्सिस्टन्सीचं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर ही भजी मस्त खमंग आणि कुरकुरीत होतात. यामध्ये आपण एक्स्ट्रा पाणी ॲड केलेलं नाही आहे, फक्त कांद्याला हे बेसनाचं कोटिंग व्हायला पाहिजे इतकंच बेसन आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. मस्त पावसाळ्याच्या दिवसात कुरकुरीत गरमागरम कांदा भजी, चहा याचं कॉम्बिनेशन तर अगदी बेस्ट आहे. तर यामध्ये मी आणखीन थोडंसं बेसन ॲड करत आहे, कारण मला मिश्रण थोडंसं अजून पातळ वाटत आहे. तर साधारण दोन चमचे मी यामध्ये आणखीन बेसन ॲड करत आहे. जसं लागेल तसंच तुम्हाला यामध्ये बेसन ॲड करत राहायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने साधारण सहा चमचे मी यामध्ये बेसन ॲड केलेलं आहे. तर हे व्यवस्थित आता आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. तर मस्त आपलं हे जे भज्यांचं मिश्रण आहे ते तयार हो झालेलं आहे. आता आपण भजी तळण्यासाठी घेणार आहोत. तर मी बाजूला गॅसवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल आपल्याला कडकडीत गरम न करता मीडियम टू हाय फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये भजी सोडायची आहे. तर परफेक्ट आकार न देता जसं हातामध्ये मिश्रण येईल तसं आपल्याला ही कांदा भजी म्हणजेच आपण जी खेकडा भजी बनवलेली आहे ती तेलामध्ये सोडायची आहे आणि मीडियम टू हाय आचेवरतीच आपल्याला ही मस्त कुरकुरीत खमंग होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी तेलामध्ये सर्व भजी सोडलेली आहे. तर खाण्यासाठी खूपच अप्रतिम अशी ही भजी लागतात. हे पहा, मस्त भज्यांचा रंग बदललेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत आणि खमंग अशी ही भजी आपली तयार झालेली आहेत. ती आता आपण एका डिशवरती काढून घेणार आहोत आणि त्याचबरोबर मी उरलेली भजी देखील अशाच पद्धतीने तळून घेणार आहेत. तर I hope तुम्हाला ही कुरकुरीत कांदा भजी म्हणजेच खेकडा भजीची रेसिपी आवडली असेल. तर तुम्ही देखील ही भजी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.